जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कंपनीने आम्ही सर्वांनी स्ट्राईक केला होता. त्या स्ट्राईकमध्ये आम्हाला प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला पेमेंट देतो असं सन्माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांच्या समोर सांगितलं होतं. डीपी जैन कंपनी, अदानी आणि एन एच आय यांच्या मीटिंगमध्ये असं ते डिसाईड केलं होतं. त्यानंतर दोन महिन्याचा पगार रेग्युलर झाला. त्यानंतर आमचा दोन महिन्याचा पगार आणि पाच महिन्याचा पी एफ डीपी जैन कंपनीने दिलेला नाही. या प्रशासनाला विचारलं असता डीपी जैन कंपनी म्हणते की अदानी कंपनीने आम्हाला पेमेंट केलेलं नाही, तर अदानी कंपनी म्हणते की डीपी जैन कंपनीला आम्ही सदरचं पेमेंट केलेलं आहे, परंतु आम्हाला पेमेंट मिळत नाही. सगळे सर्वजण कामगार आम्ही या ठिकाणी संपावर जात आहोत. आमची मागणी हीच आहे की आम्हाला दोन महिन्याचा पी एफ, दोन महिन्याचा पगार आणि पाच महिन्याचा पी एफ द्यावा. आणि त्या त्याच पद्धतीने आम्ही सन्माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांच्याकडे पण आमची मागणी दिलेली आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही यामध्ये लक्ष घालू आणि आपल्याला या ठिकाणी सर्व मागणी आपल्या पूर्ण करू. त्या पद्धतीने सर्व कामगारांनी आम्ही संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा संप पूर्ण बेमुदत असेल, कुठलेही कामगार या ठिकाणी कामावरती येणार नाहीत. तसेच आम्ही कोणालाही कामही करून देणार नाही, कारण आमच्या रोजरोटीचा प्रॉब्लेम आहे. आम्ही आमच्या हक्काचे पैसे मागत आहोत. आम्ही कोणालाही आम्ही जबरदस्तीने पैसे मागत नाही. आम्ही जर पैसे मागितले तर या कंपनी कंपनी आमच्यावरती जबरदस्ती करते आणि आम्हाला कामावरून काढण्याची धमकी देते. या ठिकाणी कंपनीनं आम्हाला आमचं जे काय असेल आमचं देणं ते द्यावं असं आम्ही कंपनीला या ठिकाणी मागणी करतो. या ठिकाणी आमची मीटिंग पहिली पंधरा तारखेला झाली होती, त्यावेळेस आम्हाला अठरा तारीख दिली. अठरा तारखेनंतर परत म्हणाले बावीस तारखेला होते, बावीस तारखेनंतर म्हणाले पंचवीस तारखेला होते, पंचवीस तारखेनंतर परत म्हणाले एकोणतीसला होते. काल एकोणतीसला या ठिकाणी जेव्हा आम्ही विचारलं त्यावेळेला आम्हाला म्हणाले की तुमचं पेमेंट अदानी कंपनी म्हणते डीपी जैनला केलं, डीपी जैन म्हणते आम्हाला पेमेंटच आलं नाही, त्यामुळे आम्हाला कोणाकडूनही पेमेंट आलेलं नाही. जोपर्यंत पैसे देत नाहीत तोपर्यंत काम चालू करणार नाही. तसेच या ठिकाणी कंपनी आम्हाला जर का आम्ही पुढे लागलो तर आम्हाला ट्रान्सफर करण्याची धमकी देते व आमच्यातल्या काही लोकांना या ठिकाणी ट्रान्सफर करण्याची धमकी देऊन कामावरून काढलेलं आहे. या ठिकाणी कंपनीने आमची दखल घ्यावी. तसेच आम्ही लोकप्रतिनिधींना पण सांगतो की आपण या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपल्यातला एकही माणूस कमी करणार नाही, परंतु आपल्यातली काही माणसं कमी केलेली आहेत, तरी लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी लक्ष घालावं असं मी सन्माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांना सांगतो.